तर आता याच कोरोनानं आता बॉम्बे टू गोवा असा प्रवास सुरू केलाय. गोव्यामध्ये कोविड-19चे 7 नवे रुग्ण आढळले आहेत. आरोग्य प्रशासनाची त्यामुळे तारांबळ उडाली आहे. या 7 रुग्णांपैकी एक रुग्ण गुजरातवरून माल घेऊन ट्रकमधून आलेला होता आणि त्या ट्रकचा चालक आहे. तर मुंबईहून आलेल्या 5 जणांचं कुटुंब सुद्धा गोव्यात Positive सापडलंय. या 5 जणांना घेऊन येणाऱ्या गाडीचा चालक हा Positive सापडल्यानं गोव्यात आता 7 रुग्ण Positive आढळलेले आहेत. 3 एप्रिलपासून साधारण 39 दिवस एकही रुग्ण गोव्यात Positive आढळलेला नसल्यामुळे गोव्यामध्ये एक Green Zone म्हणून गोवा घोषित करण्यात आलेलं होतं. मात्र आता गोव्यात 7 रुग्ण Positive सापडलेले आहेत. आमचे प्रतिनिधी गोव्याहून अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. थेट आपण अनिलकडे जाणार आहोत. अनिल, कोरोनामुक्त गोवा म्हणून पाहिलं जात होतं, मात्र याच कोरोनानं आता बॉम्बे टू गोवा ही सफर केलेली आहे आणि गोव्यात आता 7 रुग्ण आढळलेले आहेत. प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, गोव्यातली ही दृश्य आहेत. पुन्हा एकदा गोव्यामधले नियम जे आहेत ते शिथिल, निर्बंध जे आहेत ते कडक करण्यात आलेले आहेत, कारण गोव्यामध्ये गेल्या 40 दिवसांमध्ये कोरोनाचा एकही रुग्ण आढळलेला नव्हता. त्यामुळे गोव्यामधले लॉकडाऊन संदर्भातले काही नियम हे शिथिल करण्यात आलेले होते. मात्र आता पुन्हा एकदा गोव्यात खळबळ झालेली आहे, कारण कोरोनाचे 7 रुग्ण तिथं आढळलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा गोवा प्रशासनानं, गोवा सरकारनं लॉकडाऊनचे नियम कडक केलेले आहेत. त्याचबरोबर आरोग्य सेवांनी सुद्धा आता खबरदारीचा इशारा घेतलेला आहे, कारण 7 रुग्ण पुन्हा एकदा Positive आढळलेले आहेत. त्यामुळे गोवा सरकार जे आहे ते आता आणखीन खबरदारीच्या उपाययोजना करतात. गोव्यामध्ये आता कोविड-19चे 7 रुग्ण आढळल्यामुळे प्रशासनानं आणखी खबरदारी घेत 7 रुग्णांपैकी एक रुग्ण जो आहे तो गुजरातवरून माल घेऊन ट्रकमधून आलेला होता आणि त्या ट्रकचा तो चालक होता. तर दुसरे जे आहेत ते मुंबईहून आलेल्या 5 जणांचं कुटुंब देखील Positive आढळलेलं आहे. त्यामुळे मुंबईहून आता अनेक लोक जी आहेत ती आपापल्या घराच्या दिशेने खरं तर निघालेली आहेत. कोकणामध्ये सुद्धा मुंबईकरांनी जेव्हा आपापल्या घर गाठण्याचा प्रयत्न केलाय तर कोकणात देखील हे मुंबईहून आलेले नागरिक Positive आढळल्याचं आढळून आलंय. त्याचप्रमाणे गोव्यात सुद्धा 5 जणांचं कुटुंब Positive आढळलेलं आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. अनिल, आपण पाहतोय कोरोनामुक्त गोवा म्हणून सगळ्यांनीच खरं तर गोवा राज्याचं, गोव्यातल्या मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक केलेलं होतं. मात्र पुन्हा एकदा गोव्याची धास्ती वाढलेली आहे, कारण 7 रुग्ण तिथं Positive आढळलेत.
अगदी बरोबर आहे. जवळजवळ 40 दिवस आज झाले की 40 दिवसांमध्ये एकही पेशंट सापडला नव्हता. त्यामुळं 40 दिवसापूर्वीच गोवा हा कोरोना मुक्त जाहीर झाला होता. त्यामुळं आनंदाचं वातावरण होतं. सर्वांनी मुख्यमंत्री असेल किंवा प्रशासनाचं सर्वांचं अभिनंदनही केलं होतं. मात्र काल रात्री हे जे 7 पेशंट सापडलेले आहेत, या 7 पेशंट्स पैकी 6 पेशंट हे मुंबईवरून प्रवासी म्हणून आलेली आहेत. अर्थात ते गोवेकरच आहेत, गोमंतकीय आहेत आणि यातला दुसरा एक जो पेशंट आहे तो गुजरातवरून आलेला आहे. आणि हे सातही पेशंटची पहिली जी रॅपिड टेस्ट होती ही टेस्ट झाली गोवा बॉर्डरवरती आणि त्यानंतर परत दुसरी टेस्ट जेव्हा कन्फर्म करण्यात आली रात्री उशिरा, तीही टेस्ट Positive आल्यानं ह्या सातही पेशंट्सवरती आता सध्या उपचार सुरू आहेत. बघूया.
अनिल, मात्र या 7ही रुग्णांचे कोरोना रिपोर्ट जे आहेत, अहवाल जे ते येण्यापूर्वी त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं होतं का?
हा, आता सध्या गोवा हा Green Zone मध्ये होता, त्यामुळे खूप काळजी घेतली जात होती की नवा पेशंट सापडू नये किंवा बाहेरून जे काही विमान सेवा होती, पोर्ट सेवा होती, हे अगोदरच बंद आहे आणि उरलेला जो मार्ग आहे रेल्वे आणि रस्ता, या दोन मार्गांवरती सुरुवातीला जिथे प्रवासी उतरेल किंवा जिथे बाहेरून येणारा नागरिक असेल तो येईल, त्याची तिथंच चाचणी घेण्यासाठीची जी काही यंत्रणा आहे ती उभारण्यात आलेली आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन बॉर्डरवरती ठिकठिकाणी अशा प्रकारचे रॅपिड चाचणी घेण्याची जे काही यंत्रणा आहे ती उभारलेली आहे. आणि ही जी यंत्रणा आहे सध्या महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे सावंतवाडी आणि दोडामार्ग, कर्नाटकाची जी बॉर्डर आहे मोलेम ज्याला अनमोड घाट म्हणतात आणि कानकोन या ठिकाणी रॅपिड टेस्ट घेतल्या जातात. आणि त्यानंतर समजा तिथल्या तिथे जी पहिली टेस्ट असते ती रॅपिड टेस्ट जर Positive आली तर तिथून सरळ रुग्णाला कोविड रुग्णालयामध्ये दाखल केलं जातं. त्यामुळं तो पेशंट परत जात नाही. ज्या पेशंट निगेटिव्ह येतात त्या निगेटिव्ह पेशंट्सनाही होम क्वारंटाईन किंवा संस्थात्मक क्वारंटाईन किंवा सरकारचं जे काही पे क्वारंटाईन आहे, अशा 3 प्रकारचे जे क्वारंटाईन आहे त्या ठिकाणी क्वारंटाईन केलं जात होतं. त्यामुळं बाहेरचा पेशंट किंवा बाहेरचा रुग्ण किंवा बाहेरचा नागरिक गोव्यात तसा येऊ शकत नव्हता. जर तो आला तर या प्रोसेसमधूनच येत होता. हे जे पेशंट सापडलेले आहेत, हे जे रुग्ण सापडलेले आहेत Positive, हे या सर्वांची टेस्ट ही रॅपिडला सुरुवातीलाच Positive आल्यानं त्यांना सरळ क्वारंटाईन केलेलं होतं आणि मग तिथून आता सरळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
अनिल, आता गोव्यामध्ये सध्या काय परिस्थिती असणार आहे, त्याचबरोबर गोव्यामधले जे आता लॉकडाऊनचे नियम जे आहेत ते आता आणखी कडक केलेत का, या सगळ्याविषयी जाणून घेणार आहोत. असंच तू आपल्यासोबत राहा. आपण त्यापूर्वी रत्नागिरीमध्ये जाणार आहोत, कारण रत्नागिरीमध्ये सुद्धा मुंबईहून कोकणात येणाऱ्या कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तिथून आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. दिनेश, रत्नागिरीमध्ये काल दिवसभरामध्ये आणखी 22 जणांच्या कोरोना चाचण्या Positive आलेल्या आहेत आणि हे मुंबईहून आलेले नागरिक आहेत.
हां, बरोबर आहे. मुंबईहून येणाऱ्या नागरिकांना थांबवायचं कसं, किंबहुना ते थांबवता येणारच नाहीत, अशा पद्धतीचा आता सध्या स्टँड आहे जिल्हा प्रशासनाचा. आणि त्यामुळे जे कशेडी घाटातल्या बॉर्डरवर ज्यावेळी अशा लोकांची तपासणी करण्यात येत होती किंवा अशा लोकांना क्वारंटाईन करण्यात होतं इन्स्टिट्यूशनल, ते न करता आता त्यांचे नाव पत्ते घेऊन थेट त्यांना घरी पाठवण्याचा इरादा, घरी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांना लक्षणं नसतील त्यांचे फक्त नाव पत्ते लिहून घ्या आणि त्यांना थेट आपापल्या गावात पाठवा होम क्वारंटाईनसाठी, असा आदेश झालेला आहे. त्याच्यामुळे हे सगळे आता जे रुग्ण आढळत आहेत हे त्यानंतर जर त्यांना लक्षणं आढळली, त्यांना टेस्ट केल्या गेल्या, ते पॉझिटिव्ह आले तर मग पुन्हा हा सगळा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे ते रुग्ण वाढतायत. खरं तर रत्नागिरीमध्ये अजूनही मुंबईहून येणाऱ्यांचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की दररोज जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ठिकठिकाणाहून जे 300 ते 400 लोक येत आहेत, त्याशिवाय गाड्यासुद्धा भरपूर येत आहेत. आणि त्यामुळे एकीकडे लॉकडाऊनच्या शिथिलीकरणामुळे हे सगळे प्रवेशकर्ते झाल्यानंतर त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करायचं कुठे, एवढी सगळी व्यवस्था आहे कुठे, एवढं सगळं जमणार नाही प्रशासनावर. त्यामुळे अखेर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात रुग्ण हे कोकणामध्ये आढळत आहेत, रत्नागिरीमध्ये आढळत आहेत. 74 रुग्णसंख्या झालेली आहे रत्नागिरीची. आणि असं असताना जर अशा प्रकारे येत राहिले रुग्ण किंवा प्रवासी येत राहिले आणि त्यांच्या टेस्ट झाल्या नाहीत वेळेवर, तर मात्र 14 दिवसांनी किंवा 7 दिवसांनी ज्यावेळी टेस्ट होतील पुन्हा, त्यावेळी मात्र आणखी कोकणामध्ये या रुग्णांचं प्रमाण वाढलेलं दिसणार आहे आणि तो खूप मोठा धोका आहे.
मात्र हा कोकणातला कोरोनाग्रस्तांच्या रुग्णांचा वाढता धोका पाहता दिनेश, जिल्हाबंदी करण्याची गरज आहे का? कारण मुंबईमधनं येणाऱ्यांची संख्या सुद्धा रत्नागिरीमध्ये दररोज आपल्याला वाढलेली पाहायला मिळते, कारण प्रत्येकाला आपल्या घरी तर पोहोचायचंय, मात्र हा वाढता आकडा लक्षात घेता जिल्हाबंदी करायला हवी आहे का?
जिल्हाबंदी आधीपासूनच करून बघितलेली होती प्रशासनाने, परंतु मुंबईहून येणाऱ्यांना जे पासेस देण्यात आले वेगवेगळ्या ठिकाणाहून, त्यांना त्यांच्या गाडींना आणि ई पासेस देण्याची जी पद्धत सुरू झाली, अनेक राजकारण्यांनी कोकणातल्या सत्ताधाऱ्यांनी हा प्रश्न लावून धरला की कोकणातल्या चाकरमान्यांना तातडीने कोकणात आणा. एक प्रकारचा दबाव हा सगळा सरकारवर राहिला आणि त्याचबरोबर प्रशासनावर राहिला. त्याच्यामुळे प्रशासनापुढे नाईलाज झाला की या सगळ्यांना मुंबईहून पासेस देण्यात आले. बरं, हे पासेस देण्यात आले किंवा देतायत ते सुद्धा इकडच्या जिल्ह्यात ज्यांना यायचं आहे, समजा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यायचं असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायचं असेल, तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांचं किंवा प्रशासनाचा असं आग्रह होता पहिल्यापासून की ज्यांना ज्यांना कुणाला यायचं आहे त्यांच्या त्यांच्या गावांची नावं पहिल्यांदा आम्हाला कळवा, आम्ही तिकडे काय व्यवस्था आहे अशा लोकांना सामावून घेण्यासाठी ती पाहतो, ती चेक करतो आणि मग इकडून पासेसना क्लिअरन्स देतो. पण तसं न करता भरमसाठ पासेस दिले गेलेले आहेत. अजूनही 52,000 पासेस रत्नागिरीमध्ये येणाऱ्यांसाठी आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्यांचे 52,000 अर्ज पासेस प्रशासनाकडे आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे या सगळ्यामुळे तुम्ही विचार करा की एका पासेसवर दोन तीन दोन तीन जरी लोक असले तरी किती मोठ्या प्रमाणावर लोक येणार आहेत. बरं, आता पासेस जरी असले तरी सुद्धा आता फार जिल्हा प्रशासनावर एवढा ताण आहे की त्यांनी आता सरळ थेट त्यांना त्यांच्या गावात पाठवण्याचं ठरवलेलं आहे. दुसरीकडे या सगळ्यांचे स्वॅब टेस्टिंग करणारी जी मिरज लॅबोरेटरी आहे त्या लॅबोरेटरीची क्षमता नाही आहे आणि त्याच्यामुळे जे 1400-1400 1500-1500 सॅम्पल्स मिरज लॅबोरेटरीमध्ये पडून आहेत त्याच्यामुळे वेळेवर रिपोर्ट्स येत नाही आहेत. हा सगळा लोड ताण हा सगळा प्रशासनावर आहे आणि त्याच्यामुळे या परिस्थितीनुसार जर मुंबईतले सगळे जर लोक येतच राहिले तर मात्र ही सगळी परिस्थिती केव्हाही हाताबाहेर जाऊ शकते असा गंभीर धोका आहे.
मात्र दिनेश, तिथल्या आयुक्तांनी आता यावर काही कडक निर्बंध लादण्याचे काही विचार केलेला आहे का किंवा त्याविषयी काही प्लॅनिंग सुरू आहे का, एकूणच वाढती संख्या लक्षात घेता?
खरं तर या बाबतीतल्या वेळोवेळी ज्या VC होत असतात, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होत असते जिल्हाधिकाऱ्यांची, त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यातली समस्या आयुक्तांपर्यंत पोहोचवलेली आहे, सरकारपर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु आता सरकारचं धोरण असं आहे की ज्यांना कुणाला जायचं असेल त्यांना जाऊ द्या आणि त्यांच्या त्यांच्या गावात जाऊ द्या, अशा प्रकारचं धोरण सरकारने अवलंबल्यामुळे ते धोरण खरं तर त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना फॉलो करावं लागतंय आणि शासनाच्या नियमानुसार जावं लागतंय. तरीसुद्धा रत्नागिरीचे जिल्हाधिकारी असतील किंवा सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी असतील त्यांनी अतिशय खबरदारी घेऊन अशा काही लोकांना लक्षणं आढळली तर ते तातडीने इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करत आहेत, थेट गावात मिसळू देत नाही आहेत सगळ्यांनाच. ही पण खबरदारी प्रशासन घेत आहे, कारण इतके दिवस एवढं डोळ्यात तेल घालून प्रशासन काम करत आहे, ते सगळं मातीमोल व्हायला नको ही काळजी पण दोन्ही जिल्हा प्रशासनाला आहे, पोलीस प्रशासनाला आहे. असं असताना सुद्धा जर मुंबईतून येणाऱ्यांचे लोंढे थोपवण्यात जर राजकारण्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली नाही किंवा त्यामध्ये रोल केला नाही तर मात्र प्रशासनावर हा ताण येत राहणार आणि त्यामुळे ही परिस्थिती नंतर केव्हाही हाताबाहेर जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आता कोकणातच या कोरोना रुग्णांची चाचणी घेण्यासाठीची मागणी होते आहे. तशा संदर्भातलं एक निवेदन या सगळ्या जिल्हा प्रशासनाकडून किंवा खासदारांकडून सरकारला देण्यात आलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. दिनेश, असंच आपल्यासोबत राहा. पुन्हा एकदा आपण गोव्यात जाणार आहोत. गोव्यामध्ये अनिल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, अनिल पाटील. अनिल, जसं कोरोनानं खरं तर आता पुन्हा एकदा बॉम्बे टू गोवा हा प्रवास सुरू केलेला आहे, कारण गोव्यात कोरोनाचा शिरकाव झालेला आहे. खरं तर गोवेकरांनी उत्तम प्रतिसाद प्रशासनाला दिलेला होता, आरोग्य व्यवस्थेला दिलेला होता आणि संपूर्ण गोवा राज्य कोरोनामुक्त केलेलं होतं. मात्र मग आता पुन्हा मुंबईहून आलेल्या नागरिकांमुळे गोव्यात कोरोनाग्रस्त आढळून आलेत, त्यामुळे गोव्यामध्ये जिल्हाबंदी, राज्यामध्ये आणखीन काही कडक नियम जे आहेत ते लागू केले जाणार आहेत का, यावर काय विचार विनिमय सुरू आहे?
आपल्याकडे पूर्वीपासूनच गोव्यामध्ये सुरुवातीपासूनच जिल्हाबंदीचे निर्णय घेण्यात आले होते आणि दोन जिल्ह्यांमधलं जे हे आहे, अर्थात गोवा हे खूप छोटं स्टेट आहे आपल्याला माहिती असेल, त्यामुळे दोन प्रशासकीय पातळीवरती दोन जिल्हे आहेत आणि मडगाव आणि पणजी या दोन जिल्ह्यांमधलं अंतर केवळ 30-32 किलोमीटर आहे. त्यामुळे तशा अर्थानं जी काही जिल्हाबंदी आहे ह्याला फारसा अर्थ नाहीये. मात्र एकूणच जे काही काळजी घेणं गरजेचं होतं हे सर्व प्रकारची काळजी गोव्यामध्ये घेतली जात होते. सुरुवातीला आपल्याला माहिती असेल की 7 पेशंट होते, हे 7 पेशंट बरे झाले आणि त्यानंतर आता जवळजवळ 40-41 दिवसानंतर हे नवे 7 पेशंट होते.
एक सांगायची गोष्ट अशी विशेष गोष्ट अशी म्हणावी लागेल, कारण पूर्वीचे जे 7 पेशंट होते या 7 पेशंट पैकी 6 पेशंट बाहेरून आलेले होते आणि आणखी एका पेशंटचा तो भाऊ होता. त्यामुळे हे सर्व जर विचार केला तर ते सर्व पेशंट्स हे बाहेरचेच होते. आणि आता सध्याची जी परिस्थिती आहे, आता जे 7 पेशंट्स आहेत हेही गुजरात आणि मुंबई इकडून आलेले आहेत. यातला केवळ एक हा ट्रकचा चालक आहे आणि बाकीचे जे 6 पेशंट्स आहेत हे मुंबईवरून आलेले आहेत. त्यामुळे जिल्हाबंदीपेक्षा सर्वात महत्वाचे म्हणजे जे बॉर्डर्स आहेत ते सील करणं महत्वाचं होतं आणि त्या दृष्टीने सरकारनं प्रयत्न केले होते. सरकारनं विमानसेवा बंद झाली, त्यानंतर विमानातून येणारे जे प्रवासी होते ते थांबले होते. सरकारनं पोर्टवरती बंदी घातलेली होती. मात्र त्यानंतरचे जे 2 मार्ग राहतात ते म्हणजे रेल्वे आणि रस्ते. रेल्वे आणि रस्त्याचे जे काही बॉर्डर्स आहेत, राज्याच्या ज्या बॉर्डर्स आहेत त्या जवळजवळ सील केलेल्या आहेत. फक्त अत्यावश्यक सेवेसाठी फक्त तिथंही त्याची चाचणी करून, चालकाची चाचणी करून माल आत घेतला जात होता. ही काळजी प्रशासकीय पातळीवरती घेतली जाते आहे. आणि आता केंद्र सरकारनं रेल्वेची जी काही ये जा सुरू केलेली आहे, यामध्ये काल रात्री एक रेल्वे आलेली आहे, त्यामधून केवळ 15 एक पेशंट्स आलेले आहेत, 15 प्रवासी आलेले आहेत. त्यांनाही सध्या प्रवासी जरी असले तरी त्यांचीही रॅपिड टेस्ट घेतली जाते आणि त्यांनाही होम क्वारंटाईन केलं जातं. शिवाय उद्या एक रेल्वे येणार आहे, त्यामध्ये जवळजवळ 600 रुग्ण असणार आहेत. म्हणजे लोकांची ये जा सुरू झालेली आहे, त्यामुळं हे जे काही आता सध्याचं जे चित्र आहे हे चित्र उभं राहताना दिसत आहे. प्रशासकीय पातळीवरती प्रशासन अंतर्गत राज्याअंतर्गत थोडीशी जी दिलेली सूट होती ती आता कदाचित बंद होईल आणि ऑरेंज झोन Green Zone वरून ऑरेंज झोन झाल्यामुळं जी काही काळजी घ्यायला लागते ती काळजी आता सुरू होईल परत.
नक्कीच, आणि त्यामुळे गोव्यामधल्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या अनिल तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. त्याचबरोबर रत्नागिरीमधलं सुद्धा दिनेश संपूर्ण अपडेट्स आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास या संपूर्ण माहितीबद्दल तुमच्या दोघांचेही धन्यवाद. एकूणच आपण पाहिलंय की कोरोनामुक्त गोव्यामध्ये बॉम्बे टू गोवा असा कोरोनानं पुन्हा एकदा शिरकाव केलाय. त्यामुळे हा कोरोना आपल्यापर्यंत कुठून कधी कसाही पोहोचू शकतोय. तुम्हाला सगळ्यांना त्यासाठी एकच करायचं, जर कोरोनावर मात करायची असेल तर हात स्वच्छ धुणं, मास्क लावणं, हँडग्लोव्ज वापरणं आणि सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं, तरच तुम्ही स्वतः सुरक्षित राहू शकणार आहात. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर लगेच परततोय. पाहत राहा News18 Lokmat.